कुणाच्या अंतकरणात काय चाललंय हे कसं सांगता येईल? जरी सगळी लोक छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत सांगत असतील तरी ते तसे समजतच आहेत असं आपल्याला ठामपणे म्हणता येणार नाही. म्हणजे त्यांच्या अंतकरणात एक आणि त्यांच्या बोलण्यात वेगळं असू शकतं. आणि हे सरकार म्हणजे काय, बोळ्यानं दूध पितं की काय? म्हणजे udayanraje Bhosle जे छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज आहेत, वारस आहेत आणि विशेष म्हणजे भाजपचे खासदार आहेत, ते देवेंद्र फडणवीस आणि या सरकारच्या अंतकरणात वेगळाच भाव आहे. जरी हे सरकार आणि देवेंद्र फडणवीस छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे दैवत आहेत असं सांगत असले तरी त्यांच्या अंतकरणामध्ये मात्र भाव हा निराळाच आहे अशी शंका udayanraje Bhosle यांना आली आहे. आणि ही शंका का आली आहे तर यासाठी त्यांनी काही भरीव कारणं सुद्धा दिली आहेत आणि ती कारणं खरोखर वास्तविकतेच्या कसोटीवर तपासून बघितली तर ती खरी आहेत का? हे सत्य, यामध्ये सत्य काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा रोज उठसूट अपमान केला जातो, त्यांचं चारित्र्याला कलंकित करण्याचा प्रयत्न केला जातो. कोणताही तो परशा कोरटकर असेल, राहुल्या सोलापूरकर असेल, राहुल्या परशा हे उदयनराजे भोसलेंचे शब्द आहेत. ते उठतात आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करतात, त्यांच्या पराक्रमाला कलंकित करण्याचा प्रयत्न करतात. मग एवढं होत असताना हे सरकारला कळत कसं नाही? हे सरकार का बोळ्यानं दूध पितं की काय? जर छत्रपती शिवाजी महाराजांचा यापुढे अवमान होऊ नये असं या सरकारला वाटत होतं तर यांनी विधिमंडळामध्ये तसा छत्रपती शिवाजी महाराजांचा यापुढे कुणी अवमान करेल त्यांना मकोका जसा मोका लावला तसाच एक कठोर कठोर असा शिक्षा आणि कायदा का नाही बरं विधिमंडळामध्ये आणला गेला आणि तो मंजूर केला? म्हणजे सरकारच्या अंतकरणात काय चाललंय आणि ते बोलतायत दैवत, म्हणजे नेमकं यामध्ये खरं काय आहे? आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराज हे सर्व धर्म समभाव नव्हते. ते राणेंचे चिरंजीव नितेश राणे हे भाजपचे मंत्री आहेत आणि देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत लाडके आहेत. आणि ते जर सांगतायत की छत्रपती शिवाजी महाराजांचा लढा हा विशेष मुस्लिमांच्या विरोधात होता आणि त्यांच्या सैन्यामध्ये एकही मुस्लिम नव्हता छत्रपती शिवाजी महाराजांच्या, हे जे छत्रपती शिवाजी महाराजांना एका बंदिस्त करायचे धर्माच्या चौकटीमध्ये आणि ते संभाजी भिडे शिवाजी महाराज सर्व धर्म समभाव नव्हते असं म्हणतायत. या संदर्भात udayanraje भोसलेंनी अगदी म्हणजे सडेतोड अशी भूमिका घेतली आहे.
म्हणजे सरकारच्या तोंडात मधून हे येत नसेल. छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व धर्म समभाव होते, त्यांच्या सैन्यामध्ये अठरा पगड जाती होत्या, हे udayanraje Bhosle यांनी निक्षून सांगितलं. म्हणजे सरकार म्हणजे सरकारमधले मंत्रीच जर शिवाजी महाराजांचं चारित्र्याला त्यांच्या पराक्रमाच्या उंचीला कमी करण्याचा प्रयत्न करत असतील आणि हे जर देवेंद्र फडणवीस आणि हे सरकार दैवत सांगत असेल तर याच्या अंतःकरणामध्ये काय चाललंय नेमकं? आणि विशेष म्हणजे जे काही आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत झालं नाही, का बरं नाही झालं? नरेंद्र मोदी पंतप्रधान देशाचे नरेंद्र मोदी यांनी अरबी समुद्रामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभं करण्याचा भूमिपूजन कार्यक्रम केला आणि udayanraje Bhosle सांगतात मला त्या कार्यक्रमाची पत्रिका सुद्धा. मग त्याचं पुढे काय झालं? म्हणजे जर खरोखर देवेंद्र फडणवीस सरकार हे जर अंतःकरणामध्ये ते जे आहे त्यांच्या आणि ते बोलतात दैवत आहे, तर मग या भूमिपूजन झाल्याच्या नंतर आंतरराष्ट्रीय स्मारक का त्याची एक वीट सुद्धा लागल्या गेली नाही? म्हणजे नेमकं सरकारच्या अंतःकरणामध्ये काय चाललेलं आहे? आणि सरकारने एक इतिहास कुणी उठतो, वाघ्या होता का छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असाच आहे, जो तो उठतो आणि आपापल्या परीनं इतिहास सांगण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कुणीही उठावं आणि हौशा नवशांनी छत्रपती शिवाजी महाराज त्याला जसे हवेत तसे मांडावेत, याला आळा घालण्याचं काम कोणाचं आहे? याला आळा घालण्याचं काम सुद्धा सरकारचं आहे. आणि मग जर हे सरकार सरकारने एखादी समिती स्थापन करावी आणि एक सर्व मान्य सर्व मान्य इतिहासकारांना मान्य असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगणारा एक संविधानिक असा एक कायदा म्हणजे ते पुस्तक तयार करावं, इतिहासाचं चरित्र शिवाजी महाराजांचं तयार करावं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अवमान करणाऱ्याला या महाराष्ट्रामध्ये कायदा कठोरात कठोर कायदा नाही. शिवाजी महाराजांचा इतिहास एक सारखा म्हणजे ऐतिहासिक पुराव्यावर घासून एक सर्वमान्य असा इतिहास तयार करण्याचं काम सरकार करणार नाही. आणि विशेष म्हणजे सरकारमधले नितेश राणे सारखी मंडळी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास त्यांना पाहिजे तसा मांडणार असतील, आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक होणार नसतील, तर मग या सरकारच्या अंतःकरणामध्ये जे चाललंय किंवा अंतःकरणामध्ये काय चाललंय तो भाव निराळा आहे आणि ते जे छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहेत असं जे सांगतायत, या दोन्हीमध्ये काहीतरी फरक दिसतोय. मग खरोखर आपल्याला काय वाटतंय की देवेंद्र फडणवीस आणि सरकारच्या अंतःकरणामध्ये ते जे बोलतायत की छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे दैवत आहेत, आणि छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे दैवत आहेत असं सांगतायत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान होत असताना उघड्या डोळ्याने बघतायत. मंत्रिमंडळातले सदस्य वाटेल तशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात बोलतायत. त्यांची ज्या संघटना आहेत नको त्या पद्धतीने शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला कलंकित करण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे मग हे जे देवेंद्र फडणवीस आहेत आणि त्यांचं जे सरकार आहे त्यांच्या अंतकरणामध्ये शिवाजी महाराजांचा आदर सन्मान अजिबात नाही आणि ते बोलतायत केवळ छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे दैवत आहेत. मग आपल्याला काय वाटतं? कमेंट करून जरूर सांगा की या सरकारच्या आणि देवेंद्र फडणवीसांच्या अंतकरणामध्ये खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आदर आहे का? आणि ते जे बोलतायत की छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आराध्य दैवत आहेत, तर ते खरोखर त्यांचे आराध्य दैवत आहेत का केवळ राजकारणासाठी आणि मुस्लिमांचा तिर मुसलमानांचा तिरस्कार करण्यासाठी, म्हणजे दुसऱ्या धर्माला शिव्या देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा वापर हे सरकार करते आहे का? या संदर्भामध्ये आपले काय मत आहेत ती कमेंट करून जरूर सांगा. कमेंट करा आणि बिनधास्त व्यक्त व्हा की छत्रपती शिवाजी महाराजांचा एक सर्वमान्य इतिहास असावा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्यांना जामीन नसावा, त्यांची जागा ही तुरुंगातच असावी. आणि हे सरकार जर त्यांना तुरुंगात टाकत नसेल आणि त्यांना इतिहास कलंकित करणाऱ्याला शाबासकी म्हणून मंत्रिपद देत असेल तर मग मात्र सरकारच्या अंतकरणात काय चाललंय आणि ते बोलतंय वेगळं, यावर कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.